अर्जुनी मोर तालुक्यातील शिरेगाव-बांध एकता नाट्य मंडळ शिरेगाव-बांध यांच्या वतीने तसेच जिल्हा परिषद सदस्य रचनाताई गहाणे यांच्या माध्यमातून शिरेगाव-बांध तलाव परिसरात आयोजित करण्यात आलेला स्नेहभोजन व स्नेहमिलनाचा भव्य कार्यक्रम आज उत्साहात संपन्न झाला. विशेष म्हणजे हा कार्यक्रम महिलांसाठी घेण्यात आला. ह्या कार्यक्रमामध्ये जवळपास 110 महिलांनी सहभाग घेतलेला होता. तलावाच्या रम्य आणि मनोहारी परिसरात गावकरी, मान्यवर व विविध क्षेत्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येत परस्परातील एकात्मता, बंधुता आणि सामाजिक ऐक्य अधिक दृढ करण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनात एकता नाट्य मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उल्लेखनीय परिश्रम घेतले. जिल्हा परिषद सदस्य रचनाताई गहाणे यांनी नवीन वर्षाच्या शुभेच्छा सर्वांना दिल्या आणि सामाजिक एकतेसाठी अशा उपक्रमांची गरज अधोरेखित केली व सर्वांना शुभाशीर्वाद दिले. उत्साह, जल्लोष आणि मैत्रीचा उत्सव ठरलेला हा कार्यक्रम गावकऱ्यांच्या मनात कायमचा घर करून गेला. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी आकाश नंदागवळी, गोंदिया, भंडारा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.